तुम्हाला जर एकदम Clear आणि Glowing स्किन मिळवायची असेल, चेहऱ्यावरचं टॅनिंग आहे किंवा आपण ज्याला काळपटपणा असं म्हणतो ते लवकरात लवकर घालवायचं असेल, वांग लवकरात लवकर चेहऱ्यावरचा घालवायचा असेल तर त्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर खूप जास्त उपयुक्त ठरते. त्यामुळे ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावरती वापरण्याचे नेमके फायदे काय आणि ही पावडर नेमकी वापरायची कशी या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिले तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ज्येष्ठमधाची पावडर नेमकी मिळेल कुठे, तर तुम्ही कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात जाऊ शकता, तिकडे तुम्हाला ती पावडर मिळेल किंवा मग तुम्ही ऑनलाईन सुद्धा विकत घेऊ शकता. अमेझॉनवरती ज्येष्ठमधाची पावडर अवेलेबल असेल, ती तुम्हाला नक्की मिळून जाईल. सो तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. आता ज्येष्ठमधाच्या पावडरचे फायदे काय ते पाहूयात. तर सर्वात आधी तुमच्या चेहऱ्यावरती जर खूप जास्त डाग असतील, समजा तुम्हाला पिंपल्स आले असतील आणि पिंपल ते गेल्यावरती बऱ्याचदा चेहऱ्यावरती डाग राहतात, राईट? तर हे डाग घालवण्यामध्ये ज्येष्ठमधाची पावडर खूप जास्त उपयुक्त ठरते. सो पिंपल्स ते डाग घालवण्यासाठी किंवा चेहऱ्यावरती कुठेही तुमच्या डाग असतील ते घालवण्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर फार उपयुक्त ठरते. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, ज्येष्ठमधाची पावडर घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करायचंय आणि ही जी पेस्ट आहे जिथे जिथे तुम्हाला डाग आहेत तिथे तिथे ही पेस्ट तुम्ही लावू शकता. आता तुम्ही ज्येष्ठमधाचा फेस पॅक सुद्धा वापरू शकता. तो फेस पॅक कसा बनवायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. पण तुम्हाला जर फक्त डाग घालवायचे असतील आणि त्यावरतीच तुम्हाला उपाय करायचा असेल तर जिथे जिथे डाग आहेत तिथे तुम्ही हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तो करू शकता. दररोज रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हळूहळू तुमचे डाग कमी झालेले तुम्हाला नक्की दिसून येतील. आता लगेचच आज रात्री तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर लावली आणि उद्या लगेच तुमचा डाग कमी होईल असं नाहीये. तुम्हाला पेशन्स ठेवण्याची खूप जास्त गरज आहे. तुम्ही नियमितपणे जेव्हा ही पावडर रेग्युलर बेसिसवरती त्या डागांवरती लावाल, हळूहळू तुम्हाला ते जे डाग आहेत ते कमी झालेले दिसतील आणि कालांतराने ते चेहऱ्यावरून निघून जातील. ज्येष्ठमधाच्या पावडरचा दुसरा फायदा म्हणजे चेहऱ्यावरती जर कुठे काळपटपणा असेल तर तो निघून जाण्यासाठी सुद्धा ज्येष्ठमधाची पावडर फार उपयुक्त ठरते. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की तोंडाच्या जवळ काळपटपणा असतो जास्त प्रमाणात किंवा डार्क सर्कल्स असतात किंवा कपाळावरती जास्त काळपटपणा असतो. तर हा जो काळपटपणा आहे तो घालवून स्किन आपली एक समान दिसावी, म्हणजे संपूर्ण चेहऱ्याचा रंग जो आहे तो सारखा असावा, समान असावा, त्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर खूप जास्त उपयुक्त ठरते. सो अगेन तुमच्या चेहऱ्यावरती जर काळपटपणा असेल, तोंडाजवळ काळपटपणा असेल, कपाळावरती काळपटपणा असेल, तुम्हाला जर डार्क सर्कल्स असतील तर तिथे तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर नक्कीच वापरू शकता. तो काळपटपणा निघून जाण्यासाठी सुद्धा ज्येष्ठमधाची पावडर मदत करते. आता समजा जर तुमचा काळपटपणा अनुवंशिक आहे, म्हणजे बऱ्याच जणांना तोंडाजवळ जो काळपटपणा असतो ना तो अनुवंशिकतेमुळे असतो. तुमच्या घरात तुमच्या आजीच्या तोंडाजवळ जर काळपटपणा असेल किंवा आईच्या तोंडाजवळ जर काळपटपणा असेल किंवा डार्क सर्कल्स असतील आणि ते तुमच्या सुद्धा स्किनवरती असेल आणि काही केल्या ते जर निघत नसेल तर मग समजा की ते अनुवंशिक आहे आणि या कारणामुळे जर तो काळपटपणा असेल तर तो काळपटपणा जाणार नाही, पण इतर कोणत्याही कारणामुळे जर तो काळपटपणा असेल तर तो नक्की निघून जाण्यामध्ये मदत होईल. ज्येष्ठमध पावडरचा तिसरा फायदा म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती जर वांग असेल तर तो वांग लवकरात लवकर निघून जाण्यासाठी सुद्धा खूप चांगली मदत होते. येस, ॲक्च्युली वांग लवकरात लवकर निघत नाही किंवा तो लवकरात लवकर घालवता येत नाही, पण जर तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर व्यवस्थित नियमितपणे वापरली तर तुमचा वांग हळूहळू निघून जाण्यामध्ये नक्कीच मदत होईल. ऑफकोर्स मी पुन्हा एकदा सांगते की लगेचच फरक जाणवणार नाही, पण नियमितपणे जर तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावरती वापरताय तर तुमचा वांग निघून जाण्यामध्ये नक्कीच मदत होते, कारण वांग या समस्येवरती ज्येष्ठमधाची पावडर हा उपाय रामबाण ठरू शकतो. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वांग जाण्यासाठी जर तुम्ही एखादा उपाय करताय तर त्यासोबत सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे, कारण वांग घालवण्यासाठी तुम्ही जर एखादा उपाय करताय आणि पुन्हा तुम्ही जर उन्हामध्ये जाताय त्यामुळे जर तुमची स्किन पुन्हा डॅमेज होतीये तर तो जो उपाय केलेला असेल ना तो वाया जाईल, त्याचा कोणताच फायदा तुम्हाला होणार नाही. किंवा जरी तुम्हाला फायदा व्हायला सुरुवात झाली असेल तरी सुद्धा बाहेर उन्हात गेल्यामुळे, सनस्क्रीन न वापरल्यामुळे तुमच्या स्किनचं पुन्हा नुकसान होईल आणि तो जो वांग आहे तो तुम्हाला पुन्हा येईल. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं खूप महत्त्वाचं आहे. सो वांग जर तुम्हाला असेल तर ज्येष्ठमधाची पावडर तुम्ही नक्कीच वापरू शकता, पण त्यासोबत सनस्क्रीन ही नक्की वापरा. ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावर वापरण्याचा चौथा फायदा म्हणजे स्किन अतिशय यामुळे सॉफ्ट होते, म्हणजे अगदी बेबी सॉफ्ट स्किन होते. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ज्येष्ठमधाची पावडर वापराल ना तेव्हाच तुम्हाला हा फरक तुमच्या स्किनमध्ये जाणवेल. जशी लहान बाळाची स्किन असते ना अतिशय सॉफ्ट आणि खूप सुंदर, तशी स्किन ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावरती वापरल्यावरती होते. त्यामुळे तुमची स्किन बेबी सॉफ्ट तर होणारच आहे, त्याचसोबत स्किनवरती सुंदर अशी चमक येते, स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो. आणि ज्येष्ठमधाची पावडर जी आहे ना ती स्किनला जास्त प्रमाणात कोरडी करत नाही. सो या पावडरमुळे स्किन कोरडी होत नाही, उलट चेहऱ्याला छान मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होतं आणि स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो, सुंदर अशी चमक येते. ज्येष्ठमधाची पावडर स्किनवरती वापरण्याचे फायदे तर आपण जाणून घेतलेत, राईट? आता ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावरती नेमकी वापरायची कशी हे आपण पाहूयात. सो तुम्हाला काय करायचंय, अर्धा चमचा ज्येष्ठमधाची पावडर तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही मुलतानी माती सुद्धा वापरू शकता, पण जर तुम्हाला चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवायचा असेल, टॅनिंग घालवायचं असेल तर मसूर डाळीची पावडर उत्तम ठरते. सो तुम्ही मसूर डाळीची पावडर अर्धा चमचा मिक्स करा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेसन किंवा मग मुलतानी माती त्यामध्ये मिक्स करू शकता. आता ही जी पावडर आहे त्यामध्ये 1 चमचा दही मिक्स करा आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्या. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. मानेवरती सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. इनफॅक्ट तुम्हाला हातांना, पायांना कुठेही टॅनिंग असेल तिथेही पावडर तुम्ही नक्की वापरू शकता.
15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. अशा पद्धतीने ज्येष्ठमधाची पावडर चेहऱ्यावरती वापरण्याचे, स्किनवरती वापरण्याचे नेमके फायदे काय आणि ती पावडर नेमकी वापरायची कशी हे आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.